केंद्र सरकारच्या ड्रायव्हर विरोधात पारित काळा कानून रद्द करण्यासाठी आंदोलन करण्यात आलंय. सिल्लोड तालुक्यातील शिवणा येथे केंद्र सरकारच्या ड्रायव्हर विरोधात पारित झालेला काळा कायदा रद्द करावा या मागणीसाठी शिवणा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात रस्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. नुकतेच शासनाने वाहन चालकांच्या विरोधात कठोर कायदा लागू केला असून काही अपघात झाला व त्यात कोणी इसम मृत्यू पावल्यास संबंधित ड्रायव्हर पळून गेल्यास त्यास दहा लाख रुपये व दहा वर्षांची कारावासाची शिक्षा असा कायदा लागू करण्यात आलाय. सदर कायदा आम्हाला मान्य व मंजूर नाही, म्हणून सदर कायद्याविरोधात आम्ही ड्रायव्हर सकाळी नऊ वाजता अजिंठा बुलढाणा रोड शिवणा बस स्टेशनवर चक्काजाम आंदोलन करण्यात आलंय. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन शासनाचा सदर कायद्याविरोधात आमचा विरोध आहे याबाबत माहिती अवगत करावी. सर्व ड्रायव्हर विनंतीपूर्वक निवेदन अर्ज सादर केला. यावेळी अजंता पोलीस स्टेशनचे पोलीस रक्षक प्रमोद भिंगारे, ड्रायव्हर अन्सार चाऊस, योगेश सपकाळ, आशुभाई गुड्डू शेख, इकबाल पठाण, शेख सलीम, विष्णू पाटील, जहीर खान, संतोष काळे, शाहरुख पठाण, शेख फारुख, शाहरुख टकरा, खंडू काले, सुनील बापू. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सलीम कुरेशी, सिल्लोड.